कोण कोण बसले बघा.
या जेवायला.
ये जेवायला.
जेवायला केले बहिणीनं चांगलं माझ्या आवडीचं कारलं. मला आवडतं पित होतं म्हणून कारलं आणून दिली पाहुण्यानं. 30 रुपये पाव किलो ना कारले?
हा.
30 पाव किलो. तर कारले एकदम मस्त झाले. दर्शन, कसं झालंय कारले? मस्त झालंय ना?
बघू कसं झालंय. वा वा, आवडलं ना?
शिजवल्या त्या.
काय काय केलंय पूजा जेवायला?
उकडलेल्या शेंगा आहेत ह्या, एकदम मस्त शिजवल्या ते शेंगा.
आणि आज नवीन कुकर आणलाय तर त्याची घडी मोडली आहे.
गडी मुरली का ठोकला हाणला कुकर?
नाही, घडी मोडली आहे.
होय.
तर तुमचं काय म्हणणं होतं, काय करायचं होतं गोड पदार्थ?
<laughs> बघा की मंडळी, बरं का, काय झाला विषय आमचा?
नवीन कुकर आणलाय म्हणून बहिणीने भावाला जेवाय बोलवलंय. कारलं केलंय, भात केलाय फोडणीचा. पाहुण्याचं म्हणणं होतं खाटखुट करावं.
नाही.
पण खाटखुट आता आम्ही आखाडी वारी झाल्याशिवाय खात नाही बरं का.
गोड पदार्थ म्हणजे काय, चहा कर पहिल्यांदा मग त्याच्यात कुकर.
कुकर मध्ये?
हा, <laughs> गोड पदार्थ.
तुम्ही काय नवीन शोध लावला काय कुकर मध्ये चहा करायचा?
अहो, ते मला काय म्हणले, आता कुकर आणलाय नवा, आता काय तर म्हणले त्याच्यात गडी मोडावी लागल. तर मी म्हणलं तिखट काय करायचं नसतं नव्या सुरुवातीला. मग म्हणलं चहा कर कुकरमध्ये.
अहो, गोड नारळी भात लय भारी होतो. नारळी कोळी लोकात करते ती गोड भात.
हा.
तसं कर, नारळी भात लय भारी लागतो. मी खाल्ला होता एकदा, आमची बहीण मुंबईला गेलाय, कोळ्याने केलेला नारळी भात खाल्ला होता, लय भारी करते ती केसरी कलर टाकून. करायचं का आपण एकदा तसला?
करू. मग पूजाला मी काय म्हणलं,
त्याला बिर्याणी तांदूळ लागतो लांब का तरी मस्त होतो.
होय. होय मंडळी, कसला तांदूळ लागतोय सांगा योगेश भाऊला.
लांब का तांदूळ.
पूजाला म्हणलं गडी मोडायची तर आपण काय करू, चहा करू कुकरमध्ये. कसला कुकर आहे ती? हॉकिंग्स.
हा, हो. भारी आहे बाबा.
शिट्ट्या होत्या तेव्हा.
हो, चांगले.
तर मंडळी, भावना बहिणीनो, काल काय केलंय पूजाने माहित आहे का? तिला कुकरच्या शिट्या व्हायना म्हणून तिनं काय केलं, मला म्हणले ते कुकर आधी विकून टाका. तर म्हणलं का ग? म्हणली शिटी व्हायना फिटी व्हायना काय कुकरमध्ये, म्हणले मला काहीच करायना, मन आज कुकर आणलाय ते. असं झालं ते.
आणि लय भारी भारी कुकर होतं तिथं. एकदम
कुठून आणलाय?
कुठं कुकर?
कुरवळीतनं आणलाय.
एवढ्याला बसलाय?
तर म्हणलं हा कुकर बसला आपल्याला 2000ला बरोबर.
2200 रुपये किंमत होती.
अहो, माझं तसलं ती बांधकाम निधीचं कार्ड आहे बरं का, त्याच्यात भांडे मिळते, ती होतेली भांडे, पण ती काय ती कार्ड रिन्यू करावं लागते वाटतं.
चालेल चांगलं.
त्यात कुकर हे मिळतोय.
ते खराब बी भांडे घेतात मागायला आणि बदलून देतात वाटतं.
नाही, दोन ताट, दोन तांबे, कुकर, एक टीन.
बदलून म्हणजे
सगळं खरं, पण पूजा तू जेवायच बोलवलं नाही फॅमिलीला, काय करणार?
हे जेवायला
काय कारलं तर केलं अगं खरं बरं का, thank you वा तुझं.
छान झालं का?
अगं काय मग
तुम्हीच thank you म्हणताय, त्यांनी म्हणायचं चांगलं झाल्यावर thank you तुम्हीच म्हण.
मीच thank you म्हणायचं, कारण मला लय आवडलं केल्याबद्दल thank you.
पळून देतो, देतो.
नाही खाता थोडी.
बरं
अहो हे लय शहाणं पोरगं आहे, तुम्हाला माहिती आहे का? बघू इकडं शहाणं पोरगं, हे शहाणं पोरगं बघा जेवण करतो,
रसा द्या थोडा डाळीचा आणला.
नको बाबा, आमटी मला
त्याला बी लय आवडतं कारलं.
डाळीची मटकीची आहे.
मला एक घोट घेऊन येतो.
तिला कडूच लागल नंतर कडवा.
पूजा दर्शनाला देऊ का सांगा फोडून?
हा इकडे अलीकडे जरा
मग काय म्हणलं पूजाला आल्याला, म्हणलं गडी मोठ चहा कर, आणि शिटी झाली की चहा असा सगळ्यावर उडल म्हणलं, सगळ्या भीतीवर,
म्हणजे बघा मला काय सांगितलं.
मग सेलिब्रेशन केल्यासारखं वाटलं पाहिजे.
तुम्हाला वाटत होतं खाटखुट करावं नाही कुकरमध्ये, पण आकाडी वारी पुत्र खात नाही आपण.
होय, काय नसतं शिजल्यावर काय करा
हा
<laughs>
नाही, नसतं खायचं.
हे असं काय नसतं.
आपण कुठे खातोय? एखादं झाल्यावरच खायचं.
हो का, मला ते शिजवून माझे मी खातो,
हा
तुम्ही खाऊ नका.
नको तसं. एखादंच करणाऱ्या माणसाने खायचं नसतं. लोक वारीत जातात म्हणून आपण पाळायचं.
अहो एकादशी दिवशी खायचं नाही आपल्याला.
झालं आता काय 8 दिवस राहिलं, 8 दिवस तर गेलो.
काय काय भाजी?
देव म्हणतो कधी आत्मा मारू नका.
त्याला खार पाहिजे, खार कारल्यातलं हा ना.
हीच की. कुठं म्हणायचं मग मसाला बी म्हणायचं.
आता हे तुमचं कोणावर जातंय सगळं देवावर पाप का, तर आकाडवारी आले म्हण खायचं नाही होते का नाही तसं? काय त्याला मनाला मारायचं, खाऊन पिऊन आत्मा परमेश्वर.
नको.
देव मनाचा माझ्यावर टिपूर ठेवतो काय रे? होते तसं.
आपण पुढच्या वर्षी सगळे दिंडीतच जाऊया की बा ती सोहळ्यात.
<laughs> होय
<laughs>
जा वाटतं पण पोरं आहे बारके, शाळा त्यांच्या.
21 दिवस लागते ते दिंडीत यायला, 19-21 दिवस.
भारी वाटतं बघायला माणसं चालले. कारला का
या दादा जेवायला.
जेवणा दादा
दादा काय किती मग?
कारला खाल्ला दादा?
नग जेवून आलाय दादा, ओल्या हाताय घेऊन.
ए दादा जेवायचं थोडं
नको नको. बाबा साहेब कशाला म्हणताय त्याला तसं?
भाकर दे का मला,
मग कसं द्यायचं थोडी चटपट
खाल्ली ना भाकरी भरपूर झाल्या.
रस्सा द्या थोडा. मी ते कोण आणली मकाची भाकर.
होय
रस्सा म्हणजे तुम्हाला तसला वाटलं, मटकी डाळ आणि कांदा आहे.
पप्पा, पप्पा, माझ्या हाताला.
काय झालं?
दादा मोठा झाला.
आणि मग?
दादा.
काय दादा म्हणतो?
सायकल खेळतोय.
काय म्हणतोयस?
माझ्या हाताला साबण येतो, त्याचा कर बघा.
अरे बापरे, वा! आणि बघा, हे पोरग मोठं झालं या, मोठं पोरग. हाताला त्याच्यात साबण हिन या लागली ती वरची सगळी.
लय हुशार आहे पोरग.
होमवर्क झाला का?
भात घे.
हम्म?
भात घ्यावं.
तुझा?
दर्शन शर्ट कसला घातलाय हो?
होमवर्क झाला का?
ओमचा.
तुम्ही आणले.
मस्त आहे.
फाटल.
कस काय फाटला? दादाच आहे का तुझा आहे?
त्याच्याच आहे. त्याला ते शर्ट वडायला आवडतो सुती.
दादाला भारी बसतो ते. आता नाही बसायचं.
बरं चला मंडळी, जेवण करा. आम्ही बी जेवण करतो आता.
चालाय जेवण सगळ्याला मग शुभरात्री.
Good night.
Bye. आणि कुकरमध्ये काय केलंय तुम्ही विचार चाल पुन्हा. हो का, कुकरमध्ये काय केलंय उद्घाटनाला नव्या आणलेल्या?
फोडणीचा भात.
फोडणीचा भात केलाय मस्त हो कुकरमध्ये. हा, चला मग बाय. दादा, बाय कर.
बाय.
दर्शू, बाय करा. बाय.
बाय.